सुपारी फोडायची का? फोडायची. फोडा मंडळी सुपारी. जोरदार जोरदार टाळ्या.
वारकऱ्यांची तिथं गर्दी दाटली, नवरी नटली आज बाई सुपारी फुटली, नवरी नटली आज बाई सुपारी फुटली, नवरी नटली आज बाई सुपारी फुटली,
नवरी नटली आज बाई सुपारी फुटली.
आरणगावमध्ये पंढरीला जाणारी दिंडी आली आणि ही दिंडी आरणगावच्या शेजारी असणाऱ्या भेंड गावामध्ये मुक्कामी राहिली. आणि दिंड्या ज्या वेळेला मुक्कामी राहतात, लवकर जर मुक्काम झाला साधारण 6-7च्या दरम्यान, तर संध्याकाळच्या मुक्कामाला कीर्तन किंवा प्रवचन होत असतं. होत असतं की नाही? तर भेंड गावामध्ये दिंडी थांबल्यानंतर दिंडीचे प्रमुख गावचे पाटील, देशपांडे, कुलकर्णी ही सगळी मंडळी म्हणले संध्याकाळी कीर्तन झालं पाहिजे. कोणाचं कीर्तन ठेवायचं हाही विचार केला जातो. तर म्हणले आपल्या शेजारच्या गावचे सावताबा खूप सुंदर कीर्तन करतात, त्यांना जरा बोलवा, विनंती करा. मग काही लोक आले आरणगावला, त्याने महाराजांना विनंती केली. महाराज म्हणाले विनंती कसली करता, तुम्ही सगळी ज्येष्ठ मंडळी आहात, आज्ञा करा. आणि भगवंताचं नाव घ्यायला आळस कसला, मी कीर्तनाला येतो. महाराजांनी आपल्या बाराबंदी घातल्या, पगडी घातली, बैलगाडी झोपली आणि महाराज निघाले भेंडगावला. तिथे कीर्तनाला गेल्यानंतर अर्थात तुम्ही पहा, पारंपरिक पोशाख मी आज तुम्हाला सगळ्यांना घालून यायला लावले, ते कशासाठी लावले माहिती आहे का? हा जो आपला महाराष्ट्रीयन पोशाख आहे ना, हा जगात सर्वात श्रेष्ठ आहे. जगात महाराजांनी धोतर घातलं, बाराबंदी घातली, वरती पगडी घातली आणि असा पेहराव ज्या वेळेला अंगावर असतो ना, त्यावेळेला माणूस राजबिंड दिसतो. कसा दिसतो? राजबिंड दिसतो. आणि त्याच्यावर पुन्हा कपाळावर तिलक असावा. तिलकाबद्दल काल बोलले, आज पुन्हा नव्याने बोलत नाही. मनुष्याचं रूप असं शोभून दिसतं. अर्थात भेंडगावचे भावनशे माऊली, त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई या उभयतांना एक कन्यारत्न होतं. त्या कन्यारत्नाचं नाव होतं जनाई. आपल्या गावात सावता महाराजांचं कीर्तन आहे. हा हा म्हणता सगळीकडे बातमी कळाली. दिंडीतली लोक कीर्तनाला आली यात नवल नाही, पण गाव सुद्धा कीर्तनाला आलं. आता जर दिंडी आपल्याकडे मुक्कामाला असली तर दिंडीतलीच लोक कीर्तनाला असतात, गावातले लोक नसतात. पण त्यावेळेला तसं नव्हतं. अख्खे भेंड गावातले लोक कीर्तनाला आले. तो बा गर्दी झाली.
आणि गर्दीमध्ये लक्ष्मीबाई आणि भावनाशे माऊली एकटक सावता महाराजांकडे पाहत होते. आणि क्षणभर असं वाटून गेलं, लक्ष्मीबाईच्या मनात आलं, जर असं राजबिंड नेतृत्व, असं व्यक्तिमत्व जर आपल्याला जावई म्हणून मिळालं तर. मनात संकल्पना निर्माण झाली. कीर्तन संपलं, घरी गेले सगळे आणि वस्त्रीवर बसले. झोपण्याची सगळी तयारी झाली, पण लक्ष्मीबाईंना काही चैन देईना. आपल्या धन्यासनी हे कधी सांगते असं वाटत होतं. म्हणजे तुमच्याशी काही बोलायचं आहे, बोला की. विचारायची काय गरज आहे, परवानगी घ्यायची काय गरज आहे, रोज तर बोलतोय आपण. नाही, आज जरा विशेष बोलायचं आहे. काय विशेष बोलताय? आपली कन्या एकुलती एक आहे जना, उपवर झाली, तुमच्या लक्षात कसं येत नाही? वेळेस तिचे दोनाचे चार केले पाहिजे. होय, पण तिला साजेसा वरराजा सापडला पाहिजे ना. ते म्हणले आम्हाला सापडलाय. कुठं? म्हणले आजच भेटला. कुठं? कीर्तनात. आता माऊलींच्या काही लक्षात येईना, आता कीर्तनात खूप लोक असतात हो, नक्की कोणाला यांनी पाहिलंय, कोणाला पाहिलं? आणि कीर्तनात खूप युवक होते, पण आम्हाला भावलेला युवक म्हणजे आजचे कीर्तनकार सावता बुवा. असा जावाई जर आपल्याला मिळाला ना तर आपलं भाग्य आपल्यासारखंच दुसरं कोणाचं नाही आहे. ते म्हणाले तुमचंही आम्हाला पटतंय, पण त्यांनी आपल्याला पदरात घेतलं पाहिजे. अर्थात भावनाशे माऊली हे भेंडगावचे कारभारी होते. त्यावेळेस सरपंच नसायचे, कारभारी असायचे. ते कारभाऱ्याचा आदेश गावाने मानायचा असायचा. कारभारी आणि पाटील या दोघांकडे सगळ्या जबाबदारी असायच्या. मोठी असामी होती. आणि इकडं सावताबाबाची कीर्ती प्रचंड होती, नावारूपाला आलेले होते, पण परिस्थिती जेमतेम होती, म्हणजे यांच्या तोलामोलाची नव्हती. सोयरी करताना या दोन्ही गोष्टी पाहाव्या लागतात. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो सोयरा आम्हाला तोलामोलाचा मिळाला नाही का, किंवा ढांगाढोंगाचा मिळाला असं म्हणतो आपण. हे जुने शब्द आपले. तर हे रात्रभर विचार करताय, पण काही असो म्हणले प्रस्ताव ठेवायला हरकत नाही. सकाळी उठले, स्नान संध्या उरकली, देवपूजा केली आणि आपली गाडी झोपली. नोकराला सांगितलं गाडी झोपा. कारभारी होते ते, नोकर चाकर होते त्यांच्याकडे. बैलगाडी झोपली आणि नोकरांनी विचारलं कुठं जायचंय मालक? ते म्हणले आरणगावला. पण आरणगावला कुठं जायचंय? परसुबांच्या घरी जायचंय. खटर गाडी निघाली. त्यावेळेला प्रवासाचं प्रमुख माध्यम एक खटार गाडी होतं, दुसरं काही नव्हतं. हे असलं काही नव्हतं त्यावेळेला, सगळं खटार गाडीनं प्रवास चालायचा. मग खटार गाडीमध्ये निघाले. अर्थात खटार गाड्यांचे भरपूर प्रकार असायचे त्यावेळेला. मोठ्याची गाडी जरा नाही का पजेरो, वगैरे वगैरे वरच्या पटीच्या असतात. गरिबाचे आपले आल्टो फिल्टो असं तसंच त्या गाड्या, अशा प्रकारचा असायचा. आणि मग यांची गाडी रुबाबदार होती, सजलेली गाडी. तो खटारा गावात आला आणि डायरेक्ट परसोबांच्या वाड्याच्या समोर येऊन उभे राहिले. त्या काळात वाड्याची पद्धत होती बरं का, वाडे, ज्याला आज आपण कंपाऊंड म्हणतो, वाल कंपाऊंड. तर त्या काळात दगडी वाडा बांधला जायचा. ते का बांधला जायचा की त्यावेळेला मी पहिल्या दिवशी सांगितलं, यावनी धाड पडायची, मग त्या भिंतीच्या आडून आपलं संरक्षण करता यायचं. त्या आपल्या इतक्या अशा 4-5 फूट उंचीच्या भिंती नव्हत्या, त्या खूप उंचीच्या असायच्या. त्याच्यात कुटुंबाचं संरक्षण व्हावं म्हणून तशा पद्धतीचे वाडे बांधले जायचे. ती पद्धत होती, परंपरा होती स्वसंरक्षणासाठी. इवन गावाला सुद्धा गावकोस असायचं. गावाला येण्यासाठी फक्त एकच जागा असायची, त्याला वेस म्हटलं जायचं. तिथूनच आणि सगळा गाव त्या वेशीच्या आत राहायचा. त्यावेळेला मळ्यामध्ये त्यावेळेला लोक राहत नव्हती. आज आपण मळ्यात राहतो ना, हे केवळ शिवाजीराजाच्या कृपेने राहतो. हे अरिष्ट त्या राजाने घालवलं म्हणून आपण गाव सोडून मळ्यामध्ये घरं बांधायला लागलो. आणि म्हणून त्या वाड्यावर आले, नोकराला सांगितलं गाडी सोड, बैलांना वैरण घाल. बरोबर यांनी पाटलाला आणलं होतं, देशपांड्यांना आणलं होतं, कारण जर होकार आला दम खायचा नाही, शुभस्य शीघ्रम नाही का, घाई करायची, विचार बदलायला वेळ द्यायचा नाही, असं त्यांनी ठरवलं होतं. पण ही सगळी मंडळी आली, गुळपाणी दिलं, गुळाचा खडा तोंडात टाकला, दिलेला तांब्या घडा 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 संपवला. अर्थात स्वतःहून आले होते. सोयरिकेला स्वतःहून जाणं आणि बोलवून जाणं याच्यात फरक असतो. पण स्वतःहून गेल्यानंतर बोलणीला सुरुवात कशी करायची याचा विचार करत होते माऊली. पाटलांना असे खुणवत होते, तुम्हीच काहीतरी सुरुवात करा. ते म्हणले मी कसं सुरुवात करणार, तुम्ही वरबाप आहात, मी कसं बोलणार. हा बोलणी चालू झाल्यानंतर मग पाटलाचा रोल सुरू होतो, तोपर्यंत नाही. पण एवढ्यात परसोबांनी विचार केला, कसं काय येणं केलं, सहज आलो होतो म्हणले. अच्छा, असं म्हणतात ना की ताकाला जाऊन गाडगं लपवायचं, असा प्रकार झाला. बोलायचं पण कसं बोलायचं. मग त्यांनी हळूच विचारलं, तुम्ही सगळे आहात पण सावता बाबा काही दिसत नाही घरामध्ये. अहो तो कर्मप्रधान आहे, त्याचा विठ्ठल आणि त्याचा मळा सोडून त्याला काही दिसत नाही, पूर्ण वेळ गुंतलेला असतो मळ्यामध्ये. आता माझं कसं झालंय म्हणले, एकदा त्याचे दोनाचे चार केले का मी आपला मोकळा झालो डोळे मिटायला. हा हे विचार कुठंतरी सोयरीक जुळवायची. मग आता यांना जागा मिळाली बोलायला. खरं सांगू का म्हणले, आता उगाच इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या, पण आम्ही सावता बाबाला मागणं घालायला पाहुणे म्हणून आलोय.
माझी मुलगी जना ते उपवर झालेले आहे आणि आमच्या कुटुंबाला असं वाटतं, कुटुंबाला म्हणजे समजलं असेल तुम्हाला, कुटुंब कोणाला म्हणतात? हां, धर्मपत्नीला. त्यांना असं वाटतं, नाव घेण्याची पद्धत नव्हती त्यावेळेला, ह्याने यांचं नाव घ्यायचं नाही, ह्याने यांचं घ्यायचं नाही. मग बोलताना कसं बोलायचं, आमचे हे, अशी भाषा वापरली जायची त्यावेळेला. मग आमच्या कुटुंबांना असं वाटतंय की सावताबासारखा जर आम्हाला जावई मिळाला तर लक्ष्मीनारायणाचा जोडा होईल. ह्यांना पण ते बरं वाटलं. पण परसोबा म्हणले, तुम्ही आरणगावचे एक मोठे कारभारी, आम्ही कुठं तुम्ही कुठं, कशी बरोबरी होणार? बरोबरीचं सोडावं, तुम्हाला मुलगी पसंत आहे का नाही ते सांगा. अर्थात शेजारच्या गावची लोकं होती, त्यामुळे मुलीला पाहिलं होतं. म्हटले मुलगी पसंत आहे, परंतु माऊली असं म्हणाले, एक रीतभात एक परंपरा म्हणून तुम्ही या मुलगी पाहायला. तेव्हा परसोबांनी सांगितलं, सावताशी बोलतो आणि मग कळवतो तुम्हाला. संध्याकाळी सावता महाराज घरी आले शेतातून. आईने आणि वडिलांनी विषय काढला, अरे बाळा आता तुझं लग्नाचं वय झालंय, तुझ्यासाठी एक स्थळ स्वतःहून चालून आलंय, चांगलं घराणं आहे, आपल्या कुटुंबाला साजेस आहे, त्यांचंही वारकरी घराणं आहे, आपलंही वारकरी घराणं आहे. कोणतं? अर्थात सावता महाराज त्या परिवाराला पूर्णपणे ओळखत होते. लय भावनेचे माऊली आले होते त्यांच्या मुलीचं स्थळ घेऊन. त्यांनी बोलवलंय आपल्याला, बाबा मी काय तुमच्या शब्दापुढे नाही, परंतु माझी एक अट आहे. म्हणजे काय अट आहे? माझ्या परमार्थामध्ये काही आडसर निर्माण झाला नाही पाहिजे. त्या परसोबाबा म्हणाले, तिला सुद्धा भजनाचा छंद आहे, दोघांची आवड एक आहे, त्यामुळे तुझ्या परमार्थात आड येईल असं मला वाटत नाही, मग माझी काही हरकत नाही. म्हणजे संभाजी शेळक्यांच्या ओळखीनं या आरणगावला आले होते, त्या संभाजी शेळक्यांबरोबर निरोप धाडला, 2 दिवसांनी आम्ही येतोय म्हणून. आणि 2 दिवसांनी निघाले. अर्थात सावता बाबांनी आपले नंदी झुपले, गाडी झुपली आणि आपल्या जवळची काही प्रतिष्ठित 2 मंडळी गाडीत घेतली, वडिलांना घेतलं, आईला घेतलं आणि गेले. मग मुलगी पाहण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. तिकडच्या गावच्या पाटलांनी विचारलं, सावता बाबा मुलीला नीट पाहून घ्या, अर्थात त्यावेळेला मुलाला मुलगी पाहायला नेलं जात नव्हतं. ही एवढी एकच अपवादात्मक घटना आहे. ज्येष्ठांनी निर्णय घ्यायचा आणि तो कनिष्ठांनी मान्य करायचा. परंतु मुलीच्या बापाचीच इच्छा होती की आपण सगळ्यांनी यावं, उभय परिवाराने यावं, म्हणून ही सगळी मंडळी गेलेली होती. सावता महाराजांनी होकार दिला. होकार दिल्यानंतर मग गावचे पाटील, देशमुख, देशपांडे ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आलेले होते. अर्थात माऊलीने त्यांना बोलूनच घेतलेलं होतं, जर समोरच्यांकडून होकार मिळाला तर ही बैठक तशी मोडली नाही पाहिजे, वेळ दवडता कामा नये. मुलाच्या वडिलांकडून म्हणजे वरबापाकडून जर होकार मिळाला तर ही संधी सोडायची नाही, लगेच सुपारी फोडायची. पण सुपारी तशी फोडली जात नाही. पहिलं एक मानाची सुपारी एकमेकाला दिली जाते आणि म्हणून आरणगावचे पाटील म्हणून अशोक शेठ गडगे त्या ठिकाणी आले होते. आलेत का अशोक शेठ गडगे? आणि नवरेकडून विनोद शेठ गडगे ही दोन पाटील मंडळी ही सुपारी बदलण्यासाठी त्या ठिकाणी आलेले होते. समोर एक जणांनी इथे बसा, एक जणांनी इकडे बसा, बसा जाग्यावर. सुपारीला हळदी कुंकू वाहा, एकमेकाला तिलक करा आणि आपल्या जवळ असलेली एक एक सुपारी एकमेकाला द्यायची उभे राहून. आणि सुपारी दिल्यानंतर एकमेकाला आलिंगन देऊन कडकडून भेटायचंय सोयरीक पक्की करण्यासाठी. बसा जाग्यावर. सुपारी दिल्यानंतर माऊलींनी सांगितलं की आम्ही साळकृत कन्यादान करू. साळकृत कन्यादान म्हणजे सुईपासून सगळ्या वस्तू द्यायच्या, की काही कमी पडू नये घरामध्ये, सगळ्या वस्तू द्यायच्या कबूल केल्या. न पाटील म्हणाले, परसोबा तुम्हाला हे मान्य आहे का? म्हटले मान्य आहे. मग मान्य आहे तर सुपारी फोडल्या वगैरे उठायचंच नाही. आणि मग दोन दगडी आणले. तिथले तात्या पंत तात्या होते, पुरोहित पंताजी नावाचे तात्या होते, ते तात्यांनी सुपारी मांडल्या आणि दोन्ही पाटलांना त्या ठिकाणी बोलवलं. आणि तात्यांनी आणि दोन्ही पाटलांनी समाजाला विचारलं, काय फोडायची का सुपारी?
सावता बुवाच्या लग्नाला जनाबाई नवरी नटली, नवरी नटली, आरणगावाला सुपारी फुटली, नवरी नटली आज बाई सुपारी फुटली, नवरी नटली आज बाई सुपारी फुटली.
नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली.
सावता बाबाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण,
आले वऱ्हाडी कोण कोण, आले वऱ्हाडी कोण कोण,
संगे बायका पोर घेऊन आले सारे जुन्नर कर.
आले सारे जन, आले सारे जन,
सावता बाबाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण,
आले वऱ्हाडी कोण कोण, आले वऱ्हाडी कोण कोण,
संगे बायका पोर घेऊन सारे आले आळे फाटा कर.
सारे आले आळे फाटा जन, सारे आले आळे फाटा जन.
साखर पुड्याची, साखर पुड्याची आज बाई साखर वाटली. नवरी नटली आज बाई सुपारी फुटली, नवरी नटली आज बाई सुपारी फुटली.
नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली.
जय हो. सावता बाबाच्या लग्नाला हो आला वऱ्हाडी कोण कोण,
आले वऱ्हाडी कोण कोण, आले वऱ्हाडी कोण कोण,
राही रुक्माईला घेऊन आले विठ्ठल भगवान.
आले विठ्ठल भगवान, आले विठ्ठल भगवान.
सावता बाबाच्या लग्नाला हो आला वऱ्हाडी कोण कोण, राही रुक्माईला घेऊन आले विठ्ठल भगवान.
जय हो.
साऱ्या वारकऱ्यांची तिथं गर्दी दाटली, साऱ्या वारकऱ्यांची तिथं गर्दी दाटली. नवरी नटली आज बाई सुपारी फुटली, नवरी नटली आज बाई सुपारी फुटली, नवरी नटली आज बाई सुपारी फुटली.
नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली.
सावता बुवाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण,
आले वऱ्हाडी कोण कोण, आले वऱ्हाडी कोण कोण,
सगळे सोयरे घेऊन आले आरण गाव कर.
आले आरण गाव जन, आले आरण गाव जन.
सावता बुवाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण, सगळे सोयरे घेऊन आले आरण गाव कर. त्या साखर पुड्याची साखर पान वाटली, त्या साखर पुड्याची साखर पान वाटली. नवरी नटली आज बाई सुपारी फुटली, नवरी नटली आज बाई सुपारी फुटली.
नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नटली आजबाई सुपारी फुटली.
सावता बुवाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण,
आले वऱ्हाडी कोण कोण, आले वऱ्हाडी कोण कोण,
आहेर लग्नाचा घेऊन सारे आले आळे फाटा कर.
सारे आले आळे फाटा जन, सारे आले आळे फाटा जन.
सावता बुवाला जनाई भेट गावात भेटली, सावता बुवाला जनाई भेट गावात भेटली. नवरी नटली आज बाई सुपारी फुटली,
आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली फुटली, नवरी नटली
आज बाई सुपारी आज बाई सुपारी फुटली,
नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली,
आज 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 फुटली.
सुपारी फुटली.
मी मगाशी विचारलं होतं सुपारी फोडायची का? फोडायची. फोडा मंडळी सुपारी. जोरदार जोरदार टाळ्या.
सावताबाबांच्या आणि जनाईच्या लग्नाची सुपारी फुटलेली आहे, म्हणजे साखरपुडा पक्का झालेला आहे. आणि त्यावेळेला सगळ्या भेंड गावामध्ये भावनस्य माऊलीने सगळ्यांना साखर वाटलेली होती. साखर वाटणारे कार्यकर्ते शेवटच्या माणसापर्यंत साखर सगळ्यांना पोहोचली पाहिजे.
अगं बाई सुपारी फुटली नवरी नटाली, अगं बाई सुपारी फुटली नवरी नटाली, अगं बाई सुपारी फुटली नवरी नटाली, अगं बाई सुपारी फुटली सुपारी फुटली.